मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये वीकेंडचा वार चालला आहे आणि यामध्ये योगिताने चक्क केली आहे मागणी बिग बॉसच्या घराबाहेर जायची. हो, हे खरं आहे, कारण तिला होतोय या घरामध्ये खूप जास्त मानसिक त्रास आणि त्यामुळे तिला घराबाहेर जायचं आहे आणि तिला हा गेम पुढे नाही खेळायचा आहे असं तिने ठामपणे सांगितलं आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर तिच्या डोळ्यामध्ये आलेल्या अश्रूंवरूनही आपल्याला कळून येत आहे की ती खरंच किती त्रासामध्ये आहे. यावर रितेश देशमुख तिला बोलले आहेत की तुझा गेम खरंच खूप चांगला होत चालला आहे आणि मी तुला त्याबद्दलच अभिनंदन करत आहो आणि मला वाटतं की तू अजूनही स्वतःला चान्स द्यायला पाहिजे आणि दटून हा गेम खेळायला पाहिजे आणि बघायला पाहिजे की तू खरंच किती शक्तिशाली आहे. आणि मित्रांनो, आणखी इथे पुढे पुढे काय होणार आहे, योगिता खरंच घरामध्ये थांबणार आहे की तिला खरंच बाहेर जायचं आहे, हा निर्णय आपल्याला लवकरच कळेल. आणि असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करा आणि तुमचे मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.